त्यामुळेच या गडाचं नाव suvarndurg आहे. चला आता महाद्वाराचं जर तुम्ही निरीक्षण केलात तर कुठलंही शिल्प तुम्हाला दिसून येणार नाही, कुठलंही शिल्प दिसत नाही आणि या गडावर कुठलंही मंदिरसुद्धा दिसत नाही. बघा आता हा पॅच असाच ठेवणार आम्ही. पहिलं म्हणजे एक दगड मारून बघू, कारण गडावर काही पाहण्यासारखं महत्त्वाचं आहे तर तो चोर दरवाजा आहे. आम्ही सरखेल कान्होजी आंग्रे यांचा सुवर्णकाळ म्हणू, तुम्ही किल्ले suvarndurg समजा. नमस्कार मंडळी, रोडव्हिल राणे या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत किल्ले सुवर्णगड पाहायला. आत्ता आपण अगदी सुवर्णदुर्गच्या या बेटावर आहोत. तत्पूर्वी आज जाण्याच्या पूर्वी सुवर्णदुर्गच्या संरक्षणासाठी एक जोड दुर्गांची त्रयी बांधण्यात आली होती, ती आपल्याला इथे समोर दिसते. त्या त्रयीपैकी पहिला किल्ला जो दिसतोय हा गोवागड आहे, हा दुसरा दिसतोय तो फतेहगड आहे आणि तिसरा तिथे आहे तो कणकदुर्ग आहे. तर ह्या तीन किल्ल्यांचं प्रोटेक्शन, संरक्षण या सुवर्णदुर्गासाठी आहे. हा suvarndurg हा आपले सरखेल कान्होजी आंग्रे यांच्यासाठी काय म्हणता येईल की लकी चार्म ठरला होता, कारण इथेच त्यांची कारकीर्द सुरू झाली होती. तुम्हाला माहिती असेल की तुकोजी आंग्रे म्हणजे कान्होजी आंग्रे यांचे वडील हे खरं तर शहाजी राजांच्या सैन्यामध्ये होते जेव्हा ते तरुण वयात होते, निजामशाहीमध्ये असताना. त्यानंतर शिवाजी राजांकडे ते आले आणि शिवाजी राजांच्या पदरी होते. ज्यावेळी सुवर्णदुर्गावर भगवा फडकला त्यानंतर कान्होजी आंग्रे जे अंजनवेलला त्यांचं बालपण गेलं, तर ते इकडच्या किल्लेदारासोबत मदतीस होते. पण त्यानंतर अशा घडामोडी घडत गेल्या, त्यातून कान्होजी आंग्रे यांचं नेतृत्व पुढे आलं आणि पुढे जाऊन राजाराम महाराज यांच्या काळामध्ये कान्होजी आंग्रे सरखेल कान्होजी आंग्रे झाले, जे आरमाराचे प्रमुख झाले. तर ह्या सगळ्या गोष्टी पाहणार आहोत. सुवर्णदुर्गावर तसं पाहायला गेलं तर फार कमी वास्तू आहेत, पण इतिहास प्रचंड मोठा आहे. कारण फक्त कान्होजी आंग्रे यांचाच सुवर्णकाळ नाही, तर मराठा आरमाराचा सुवर्णकाळ खऱ्या अर्थानं या सुवर्णदुर्गानं पाहिला आहे. त्यामुळेच या गडाचं नाव suvarndurg आहे. चला आता पहिली गोष्ट म्हणजे आपण बोट पकडले ही बघा, तर हर्णे बंदरावरून जो कणकदुर्ग आहे ना, तर कणकदुर्गाच्या अगदी बाजूला जेट्टी आहे, त्या जेट्टीवरून आपण बोट पकडली. प्रत्येकी माणशी 200 रुपये त्यांनी आपल्याकडून घेतलेले आहेत रिटर्न प्रवासासाठी. आणि सुवर्णदुर्गाची एक खासियत माहिती आहे का? आता हा जलदुर्ग आहे हे तुम्हाला तर माहितीच आहे, मात्र आपण सिंधुदुर्ग पाहिला आहे, विजयदुर्ग पाहिला आहे, पद्मदुर्ग पाहिला आहे, मुरुड जंजिरा पाहिला आहे. हे किल्ले पाहिल्यानंतर अलिबागसुद्धा पाहिला आहे. तर हे किल्ले पाहिल्यानंतर तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल की जनरली जलदुर्ग हे बेटावर अगदी स्क्रॅपपासून तटबंदीवर उभी केलेली असते, म्हणजे अगदी काय म्हणतात बेटाचा जो पाया असतो तिथूनच तटबंदी उचललेली असते. पण तुम्ही सुवर्णदुर्गाची जर तटबंदी पाहाल, पुढे गेल्यावर आपण समजा मागच्या बाजूने दाखवता आली तर इथे मुळातच बेटाचा जो खडक आहे त्याच्यावरती जवळपास 5-6 फुटाचं कडक काय म्हणतात एक चांगल्या प्रतीचा खडक आहे, त्यानंतर त्याच्यावर तटबंदी उचलण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे जो आपण पाया म्हणतो तो पाया इथे का खणण्यात आला नाही याची काही माहिती नाही. पण अर्थात हा खरं तर suvarndurg हा शिलाहार राजांपासून त्याचा इतिहास सांगितला जातो, इतिहासात त्याचे संदर्भ मिळतात. त्यानंतर तो अर्थात विजापूरकरांकडे आला आणि विजापूरकरांकडून 1660 साली जे आता जयगडला आपण काल जाऊन आलो तर त्या सगळ्या धामधुमीमध्ये सुवर्णगडसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यात सामील करून घेतला. या तर हा एकमेव किल्ला आहे की ज्याची तटबंदी आहे ना पायापासून नाही आहे, जवळपास 5 ते 6 फुटाचा कोबा आहे. आता तो मानवनिर्मित आहे की तो नैसर्गिक आहे यावर इतिहास संशोधकांचं एकमत नाही आहे, पण एवढं त्यांनी मान्य केलं आहे की इतर किल्ल्यांपेक्षा ही जी तटबंदी आहे ती वेगळ्या प्रकारची आहे. तुम्ही इतक्या जलदुर्गांवर गेलात पण तुम्ही एवढ्या पायऱ्या पाहिलात का की ज्या चढत जाव्या लागणार? तर नाही. तर आत्ता आपण सुवर्णदुर्गासाठी साधारण या 30 ते 35 पायऱ्या चढून वर जातोय. या बाजूला आता बेटाचा इतका मोठा भाग रिकामा आहे, म्हणजे जसं की बरेचसे किल्ले हे कट टू कट पाण्याला जोडून आहेत, बरोबर आहे. पण suvarndurg जर तुम्ही पाहिला तर तो बघा तिकडे तिकडे आपल्याला उतरायचं आहे आणि त्यानंतर जवळपास 400 ते 500 फूट पुढे आल्यानंतर मुख्य किल्ला सुरू होतो. आता सुवर्णदुर्गाच्या अगदी समोर तुम्हाला गोमुखी रचना दिसते. गोमुखी रचनेच्या अंती आपल्याला हे महाद्वार दिसतं. आता इतिहास संशोधकांनुसार हा किल्ला जरी जुना असला तरी हे महाद्वार शिवकालीन असावं असं बऱ्याच इतिहास संशोधकांचं एकमत झालेलं आहे. कारण का तर ही गोमुखी रचना, ही गोमुखी रचना ना आधी कुठे मुघलशाहीमध्ये होती, ना आदिलशाहीमध्ये होती, ना निजामशाहीमध्ये होती. ही शिवशाही सुरू झाली आणि त्यानंतर गोमुखी रचना प्रामुख्याने दिसायला लागली, जी आपल्याला अगदी दक्षिण टोकापर्यंत जिथे जिंजी आहे आपला तिथे सुद्धा दिसून येते. तर आत्ता हे गोमुखी स्ट्रक्चर पार केल्यानंतर आत्ता आपल्याला हे समोर लागतोय ते आहे महाद्वार. आता महाद्वाराचं जर तुम्ही निरीक्षण केलात तर कुठलंही शिल्प तुम्हाला दिसून येणार नाही, कुठलंही शिल्प दिसत नाही आणि या गडावर कुठलंही मंदिरसुद्धा दिसत नाही. याबद्दल खूप असं आश्चर्य व्यक्त केलं जातं की महाराजांच्या बऱ्याच किल्ल्यांवर किमान एक तरी महादेवाचं असेल किंवा आई भवानीचं असेल, कोणाची तरी मंदिर असल्याचं दिसतं. अर्थात मारुतीचं मंदिर जरी नसलं तरी श्रीवीर हनुमानाचं हे शिल्प अगदी तटबंदीला लागून कोरण्यात आलेलं आहे आणि जेव्हा तुम्ही येता तेव्हा श्रीवीर मारुती समोर दिसल्यानंतर एक दिलासा मिळतो की आपण कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर आलेलो आहोत. आता आणखी एक खासियत म्हणजे या द्वाराच्या पहिल्याच पायरीवर इकडे कासवाचं शिल्प कोरण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर तुम्ही आता इथून आतमध्ये येता, इथे एक गायमुख आहे. आता कदाचित हे गायमुख इथे मध्येच का आहे, मग समजा हे गायमुख होतं किंवा नंदीचं मुख होतं तर मग आतमध्ये मंदिर होतं का, असे बरेच प्रश्न निर्माण होतात. कारण आतमध्ये कुठलंही मंदिर सदृश्य बांधकाम आता अस्तित्वात नाही आहे किंवा दिसत नाही आहे. मात्र हे गायमुख किंवा नंदीमुख त्याचं कुठेतरी काय म्हणतात त्याची साक्ष देतं की कदाचित एखादं मंदिर या ठिकाणी असू शकतं. आता हा दरवाजा अगदी शांतचित्ताने पाहून झाला, ही तटबंदी पाहून झाली. दुर्दैवाने काय आहे की आता तटबंदीवर अशा पद्धतीनं झाडं उगवलेली आहेत आणि ही तटबंदी आता कितपत पोखरत नेणार आहेत याची आपल्याला काहीच कल्पना नाही. मात्र त्याचं दुःख मानायचं आणि पुढे चालायचं. अर्थात आपण त्याच्यासाठी सातत्याने आपण जनजागृती करत राहायची, व्हिडिओच्या माध्यमातून आपण आवाज उठवत राहायचा. तुम्ही सुद्धा जिथे जिथे मिळेल तिथे तिथे हा विषय काढा, जेणेकरून एक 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 गठ्ठा त्याच्याबद्दल आवाज उठला पाहिजे, तेव्हा कुठेतरी जाऊन शासनाला जाग येते. आता मला असं वाटतं होतं की इथे शिलालेख वगैरे आहे, कारण या किंवा या दगडांपेक्षा अगदी वेगळा दगड हा बसवण्यात आलेला आहे, तर कदाचित हा नंतर बसवण्यात आलेला असावा. आपण आता आतमध्ये इथून घेऊया, कुठून झालं
कंटिन्यू केला असतास तरी चालला असता.
नाही, राहू दे.
विषम आणि सम पायऱ्यांचा हे, ज्याच्यामुळे शत्रू अडखळतो.
बघा आता हा पॅच असाच ठेवणार आम्ही. दोन गोष्टी राहिल्या. एक तर म्हणजे आता मनीषसुद्धा म्हणाले की अरे तू कंटिन्यू ठेवायला पाहिजे होतंस, कारण तुझा पाय जर इथे जर अडखळला याचा अर्थ शत्रू जर तुमचा इथपर्यंत येत असेल तर तुम्ही समजून घ्या की हे बघा, याची उंची बघा, याची उंची बघा, पुन्हा याची उंची बघा, कुठल्याही पद्धतीत बरं याची लांबी बघा, म्हणजे कुठल्याही पद्धतीत या पायऱ्या ह्या एकसंध नाही आहेत, ह्या वेगवेगळ्या आकाराच्या आहेत. त्यामुळे जर सामान्य माणूस चालत असताना जर त्याचा पाय अडखळू शकतो तर 100% शत्रू जेव्हा घाई गडबडीत किल्ला जिंकण्याच्या दृष्टीने येत असतो तर त्याचा इथे कपाळमोक्ष ठरलेला आहे. तर आपण आता आतमध्ये येऊया.
हे बघा, कुठल्याही प्रवेशद्वारासाठी इथे हा लाकडी ओंडका असतो, इथे सुद्धा आहे, हा इथे सुद्धा आहे. इथे असा मस्तपैकी हा दरवाजा असेल. आत्ता गडा प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर दोन्ही बाजूला देवड्या आहेत. आता ही देवडी इथपर्यंतच आहे. ते बघा, समया ठेवण्यासाठी किंवा ज्योत ठेवण्यासाठी प्रकाश पडावा या दृष्टीने दोन्ही बाजूला खोबणे आहेत. इथून आतमध्ये येऊया. ही देवडी त्या मानाने मोठी केलेली आहे आणि इथे एक स्वतंत्र खोली आणखी एक तयार करण्यात आलेली आहे, जेणेकरून पहारेकऱ्यांना विश्रांतीसाठी जागा सेफ मिळेल. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट काय तर किल्ल्यावर कावळे, कबूतर मोठ्या प्रमाणात आहेत. म्हणजे इतका त्यांचा कावकाव चालू आहे आणि इतका आवाज आहे की एखादा म्हणजे इरिटेट होईल. आता इथून तुम्ही आतमध्ये आलात की तुम्ही मुख्य गडावर प्रवेश करता. हा साधारण तुम्हाला गडाचा दिसणारा हा भाग आहे. काही वास्तू पूर्णतः पडलेल्या आहेत. एक चोर दरवाजा तेवढा सुरक्षित अवस्थेत आहे. इथे पाण्याचा एक टाका आहे. त्या व्यतिरिक्त ना इतर इतिहास संशोधकांना काही इथे दिसलं ना आपल्याला सुद्धा इथे काही पाहण्यासारखं दिसलं. मात्र चोर दरवाजा आपण पाहणार आहोत, पाण्याचे टाके पाहणार आहोत आणि त्यानंतर कान्होजी आंग्रे यांचा उदय नेमका कसा झाला हे सुद्धा जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण इथे येऊया. तुम्हाला म्हटलं तसं कावळे इतके आहेत, तुम्हाला आता आवाज त्यात येत असेल की नाही I don't know. पण हे बघा, आता आपण आलो आहोत दरवाजाच्या वर. मात्र इथे बघा एक वाट खाली जाताना दिसते. पहिलं म्हणजे एक दगड मारून बघू, कोण नाही इथे, ते नाही गरज नाही. इथे एक खोली आहे. आता ही मला वाटतं बुरुजावर जे पहारेकरी आहेत तर कदाचित त्यांच्यासाठी बनवलेली असावी. मात्र आता हा जो भाग आहे हा भराव त्यात पडलेला आहे, तो भराव काढावा लागेल. त्यानंतर खऱ्या अर्थाने ही वाट खुली होईल. वर जाऊन <coughs> चप्पल घालूया.
आता थेट बोट पाण्यापर्यंत सोडते, त्याच्यामुळे शूज काढून ठेवले होते आणि आता शूज पुढे आणेपर्यंत म्हटलं शूट सुरू करूया. हे बघा, आत्ता आपण बऱ्यापैकी तटबंदीवर आहोत. लांबवर जर तुम्ही पाहिलात तर तुम्हाला एकंदर नजारा लक्षात येत असेल. वास्तू सगळ्या पडलेल्या आहेत, वड बाबळीसारखी झाडं इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहेत, तरी आत्ता चालण्यापुरती तरी जागा आहे. मात्र एकंदर तुम्ही जर आत जाण्याचा प्रयत्न केला एका वास्तूमध्ये तर तुम्हाला बाबळी किंवा वड या झाडांचा इतका मोठ्या प्रमाणात त्याची वाढ झालेली आहे की जाणं मुश्किल होत आहे. आता इथून तुम्हाला वर आल्यानंतर समोर लक्षात येईल या बाजूले, हे बघा, हा समोर दिसतोय तो आहे गोवागड, तो आहे तो फत्तेदुर्ग आणि त्याच्या बाजूला कनकदुर्ग. ठीक आहे, आणि त्याच्या बाजूला एक बेट दिसतंय बघा. तर अशा बेटांवर आता समजा पकडून चला, हा बघा हे बेट आहे, हा मूळ बेटाचा खडक आहे, त्याच्यानंतर हा कातळ त्याच्यावरती आहे आणि कातळाच्या वर तटबंदी उभी केलेली आहे. तर तुम्हाला एकंदर याचं स्ट्रक्चर लक्षात आलं असेल की कशा पद्धतीने जलदुर्ग बेटांवर उभे केले जातात आणि suvarndurg किती सेफ आहे, कारण समोर तीन तीन किल्ले सुरक्षेच्या दृष्टीने उभे केलेले आहेत. कोणाचाही हल्ला जर होत असेल तर सुवर्णदुर्गावरची रसद संपणारच नाही, कारण कनकदुर्गावरून फिरून ते बघा त्या बाजूला चोर दरवाजा आहे, तर तो फिरून तिथपर्यंत रसद इथे येऊ शकते किंवा अगदी समोरच्या बाजूने सुद्धा रसद येऊ शकते. त्याच्यामुळे कुठूनही जर इतर समुद्री मार्गे कोणाचा हल्ला झाला तर suvarndurg अगदी शेवटपर्यंत लढू शकतो. या दृष्टीने या तीन त्रयींची निर्मिती केली होती. चला, आत्ता एकंदर हा दरवाजावरचा भाग आहे आणि तुम्ही आत्ता आजूबाजूला कावळे बघत असाल, प्रचंड मोठ्या प्रमाणात आहेत. भगवा फडकताना दिसतोय. आणि हे बघा, मारजंग्या असतील किंवा जंग्या, छोट्या छोट्या जंग्या आहे बघा, या इथे, या इथे, ही इथे, पण त्या सगळ्या आता बुजलेल्या आहेत. आता हे कुठलं आहे बघा, हा गोमुखी पद्धतीचा जो बुरुज आहे तर त्या बुरुजावर आहोत. दरवाजा या बाजूला आहे आणि आता आपण समोरच्या बाजूला जाऊया. या ही बघा, ही दरवाजाची निर्मिती आहे या बाजूला. दुर्दैवानं अशा पद्धतीची झाडं तटबंदीवर उगवल्यामुळे त्याचा भक्कमपणा जीर्ण होण्याची शक्यता आहे. आणखी ह्या बघा, या जंग्या तुम्हाला दिसत असतील, ज्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून दरवाजाच्या अगदी समोर तयार केल्या जातात. हे बघा, हे बघा, ठीक आहे.
आता हे तळं एक अस्तित्वात आहे. आता समोर जर तुम्ही पूर्ण नजर टाकाल तर केवळ आणि केवळ तुम्हाला तटबंदीच दिसेल, बाकी कुठलीही वास्तू प्रत्यक्षात असल्याचं तुम्हाला दिसणार नाही. आता आपण चोर दरवाजाच्या दिशेने जाऊ. पहिला प्राधान्यानं चोर दरवाजा पाहू, कारण गडावर काही पाहण्यासारखं महत्त्वाचं आहे तर तो चोर दरवाजा आहे. बांधीव टाकं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे, मात्र त्याचीसुद्धा अवस्था जीर्ण झालेली आहे. आता हा भाग पण कोसळलेला तुम्हाला दिसतोय समोर, मात्र बांधीव टाक्याचा जो बाहेरचा भाग आहे तो तुम्हाला स्पष्टपणे दिसत असेल. आता या बकऱ्या इथे कुठून आल्या, त्या कोणाच्या आहेत माहीत नाही, कारण गडावर फक्त आम्ही आहोत आणि आमच्यासोबत दोन पर्यटक आलेत, म्हणजे दाम्पत्य आहे एक, तर ते आहेत. गडाच्या अगदी समोरच्या बाजूला तुम्हाला थेट चोर दरवाजाच पाहायचा असेल तर तुम्ही अगदी समोरून सुद्धा येऊ शकता. आता टेक्निकली चोर दरवाजा अशा पद्धतीने का आहे, कारण समजा त्याची चढाई जर या बाजूला असेल आणि पायऱ्यासुद्धा असतील तर हा जो भाग आहे ना, हा ढासळलेला भाग, कदाचित ही अशी तटबंदी असू शकते पुन्हा एकदा आडवी, कारण ही समोरची तटबंदी तर प्रचंड चांगल्या अवस्थेत दिसते, बरोबर आहे. मग हा चोर दरवाजा किंवा चोर दरवाजा कळू नये यासाठी कदाचित हे असं अस्ताव्यस्त बांधकाम तुम्हाला दिसत असेल किंवा तशी वाट दिसत असेल. हे बघा, फील आहे, फील आहे, मस्त. 1 2 3 4 5 6 7 8 10. आता बऱ्याच गडकिल्ल्यांवर तुम्हाला चोर वाटा आणि त्यांची उंची तुम्हाला माणसापेक्षा कमी आढळत असेल तर त्याचं कारण आता तुम्हाला या खाली सांगतो. ही बघा, ही गडाची मागची बाजू आहे. चोर दरवाजा जलदुर्गांसाठी दोन पद्धतीनं वापरला जातो. एक तर तो सुरक्षेच्या दृष्टीने सुद्धा, कारण समजा कोणाचं आक्रमण झालं तर निसटून जाण्यासाठी, आणि दुसरी गोष्ट म्हणजे जयगडावर जे सांगितलं मी तुम्हाला की धान्याची रसद जर तुम्हाला भरायची असेल तर ती चोर दरवाजातून भरली जाते. आता चोर दरवाजाची उंची माणसाच्या उंचीपेक्षा कमी का असते, किंवा तुम्ही बघा एखाद्या राजाच्या खोलीची उंची कमी का असते? एखादा शत्रू कसा नेहमी आक्रमणाच्या मूडमध्ये असतो, आवेशात असतो, तर त्याच्यावेळी जर उंची कमी जास्त असेल किंवा आतल्या वाटेची रुंदी कमी असेल तर त्याला जाण्यासाठी त्याचा जो वेळ आहे ना तो कमी असतो. आणि तुम्ही विचार करा की जेव्हा आपण आपल्या इथे काही सेफ्टी मेजर्स लावतो, म्हणजे अग्निशमन दलाचं आपल्याकडे हे होतं बघा, काय म्हणतो आपण, कार्यशाळा होते की आपत्कालीन परिस्थितीमध्ये कसं जायचं, तर कदाचित त्या काळातसुद्धा राजासाठी आपत्कालीन परिस्थितीमध्ये त्या वाटेतून कसं घुसायचं हे एक दोनदा कदाचित त्यांचं प्रॅक्टिस होत असेल. त्यामुळे एखादा शत्रू त्या वाटेत आल्यानंतर त्याला मात्र तिथे गोंधळ त्याचा उडतो की अरे कशा पद्धतीने आपल्याला आतमध्ये जायचं आहे, किंवा डोकं आपटणं किंवा ज्या गोष्टी तिकडे घडतात तर त्या दृष्टिकोनातून ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन त्या दरवाजाचा आकार कमी केला जातो. आता इथून खाली उतरण्यासाठी हा दोरखंड लावलेला आहे, दोरखंडानं खाली उतरायचा, कारण आता पायऱ्या इथपर्यंतच आहेत. आता तुम्ही जर पाहाल थोडं पुढे या, ही बघा तटबंदीचा हा भाग तुम्हाला बेटाला समांतर दिसेल, बरोबर आहे. मात्र तुम्ही तिथे बघा समोर दिसतंय, तर हा जो भाग आहे हा वरती काळा कभिन्न कडक आहे आणि त्याच्यावरती तटबंदी उचललेली आहे. तर हे फक्त आपल्याला सुवर्णदुर्गावर दिसतं. आत्ता हा तुम्हाला हा पूर्ण समुद्र, अरबी समुद्र, आणि या अरबी समुद्रावर सरखेल कान्होजी आंग्रे यांनी अशा पद्धतीनं दबदबा उभा केला की साक्षात समुद्रातला शिवाजी असं हे इंग्रज आणि पोर्तुगीज त्यांना घाबरून म्हणायला लागले. तर आता हा चोर दरवाजा आपला पाहून झालेला आहे. आता लवकर आपण पुन्हा एकदा गडावर जाऊ, काही उरलेल्या वास्तू आहेत का पाहू, नसतील तर निघू, असतील तर विस्तृतपणे पाहू. चला, गडावर जर तुम्ही पूर्ण निरीक्षण केलं तर तिथे एक चौथरा आहे एक, आणि ते बघा समोर समोर काही अवशेष तुम्हाला दिसत आहेत. त्या व्यतिरिक्त सुवर्णदुर्गावर आणखी कुठल्याही वास्तू नाहीत. तुम्ही प्रखे घाणेकर सरांचं पुस्तक रेफर करा, महेश तेंडुलकर यांचं पुस्तक रेफर करा, त्यांनासुद्धा त्यांनी जेव्हा व्हिजिट केली होती चोर दरवाजा, ते एक आपले विहीर आणि मुख्य महाद्वार या व्यतिरिक्त त्यांनाही काही पाहण्यासारखं त्यात दिसलं नाही. आता हे बघा, हा जो भाग असतो ना याला चऱ्या म्हणतात, अशा पद्धतीचा असतो ना. आता हे इथे एकच आहे, बाकीचे ढासळून गेलेले आहेत. हे बघा, या इथून दिसतंय पुन्हा एकदा. हा बघा, मी तुम्हाला म्हटलं ना की मानवनिर्मित आणि नैसर्गिक यात का वाद आहे, तर ही मुख्य तटबंदी आहे, त्याच्या खाली ती बघा कातळाची एक तटबंदी बांधलेली आहे, त्याच्यावरती दगड आणि दगडाच्या वरती पुन्हा तटबंदी. तर काही ठिकाणी नैसर्गिक खडक आहे उंचीचा मेन बेटापासून, आणि काही ठिकाणी अशा पद्धतीनं ती तटबंदी बांधून उचलण्यात आलेली आहे. आता पाण्याची लेवल तुम्हाला दिसत असेल, पाणी साधारण आपल्या तटबंदीपर्यंत, बांधलेल्या तटबंदीपर्यंत येतं. आता सीन असा आहे की सुवर्णदुर्गावर आम्हाला 1 तास मिळेल असं सांगितलं होतं, पण जेव्हा आम्ही बोटीने खाली उतरलो तेव्हा जायला 15 मिनटं, यायला 15 मिनटं आणि फिरायला अर्धा तास, असा 1 तास त्यांनी मोजला होता. सो आम्ही पण म्हटलं की ठीक आहे, अर्ध्या तासात जेवढं शक्य होईल तेवढं शूट करायचं, कारण इतर ठिकाणी कसं मुरुड जंजिरा किंवा पद्मदुर्गाला आम्ही वाढीव वेळ मागून घेतला होता. आम्ही जवळपास 3-3 4-4 तास त्या किल्ल्यांवर होतो. पण इथे मायराणा व्यतिरिक्त, अर्थात या तटबंद्या शाबूत असल्यामुळे त्यानिमित्तानं का होईना सुवर्णदुर्गाबद्दल आजही बोललं जातं. पण आत्ता हा suvarndurg पाहून झाला, आपण एक काम करू, आपल्याकडे वेळ आहे तर आपण कनकदुर्ग, गोवादुर्ग आणि फत्तेदुर्ग तर त्यांची पण एक सैर करूया, जेणेकरून हा व्लॉग आपला सुवर्णदुर्गाचा परिपूर्ण होईल. कारण suvarndurg जिथे येतो तिथे फत्तेगड, गोवागड आणि कनकदुर्ग हे आपसूक येतात. चला, suvarndurg पाहून झालेला आहे. आता परतीचा प्रवास आपण सुरू केलेला आहे. समोर बोट आहे. मगाशी म्हटलं तसं कनकदुर्ग, गोवागड, फत्तेगड पाहायचं आहे, पण आता आमची चर्चा झाली आणि आम्ही ठरवलं की ठीक आहे, suvarndurg एक स्वतंत्र ब्लॉग राहू दे आणि त्यानंतर त्या तिघांचा, कारण सुरक्षेच्या दृष्टीने बांधलेली त्रयी आहे त्याच्यामुळे त्या तिघांचा एक वेगळा ब्लॉग राहू दे. मात्र जाता जाता कान्होजी आंग्रे यांचा उदय नेमका कसा झाला हे सांगणं गरजेचं होतं. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये विजयदुर्ग आणि suvarndurg हे दोन्ही गड मराठा आरमाराचे प्रमुख होते, कारण दोन्ही ठिकाणाहून राजधानीचे दोन भाग करण्यात आले होते आणि दोन्ही ठिकाणाहून म्हणजे तुम्ही पकडून चाला की रत्नागिरीच्या याकडचा भाग हा सुवर्णदुर्गाकडे होता आणि रत्नागिरीचा पलीकडे तळकोकणातला भाग हा विजयदुर्गाकडे होता. म्हणजे त्यांचं नियोजन तळकोकणातलं नियोजन विजयदुर्ग किल्ल्यावरून चालायचं मराठा आरमाराचं, आणि त्यानंतर रत्नागिरीच्या अलीकडे अगदी रायगड मुंबईपर्यंत त्याचं सगळं नियोजन सुवर्णदुर्गावरून चालायचं. त्यानंतर पुढे शिवाजी महाराज, त्यानंतर sambhaji maharaj आणि राजाराम महाराजांच्या काळामध्ये एकदा सुवर्णदुर्गावर हल्ला झाला आणि त्यावेळी इकडचा किल्लेदार फितूर झाला. मात्र त्यावेळी त्यांच्याच मदतीला असणाऱ्या कान्होजी आंग्रे यांनी ती फितुरी मोडून टाकली. मात्र दुर्दैवानं काय झालं की कान्होजी आंग्रे आणि गडावरचे सगळे सैनिक हे शत्रू सैन्याच्या कैदेत पडले. मात्र कान्होजी आंग्रे यांनी ही कैद मोडत त्यातून ते त्यांनी समुद्रात उडी मारली आणि ते पोहत पुन्हा सुवर्णदुर्गावर आले. कान्होजी आंग्रे यांना आलेलं पाहून पुन्हा सुवर्णदुर्गातले सैनिक ते काय म्हणतात त्यांना ते चार झाले, त्यांना एक वेगळा आत्मविश्वास मिळाला आणि suvarndurg पुन्हा एकदा राखण्यात मराठ्यांना यश आलं. ही बातमी राजाराम महाराजांपर्यंत पोहोचली. त्यांनी त्यांचा यथोचित सत्कार केला. इकडचं किल्लेदाराचं प्रमुख पद जे होतं ते कान्होजी आंग्रेंना देण्यात आलं आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं मराठा आरमाराच्या इतिहासात कान्होजी आंग्रे नावाचा उदय झाला. पुढे जाऊन तारा राणी अर्थात राजाराम महाराज यांच्या धर्मपत्नी आणि राजस्नुषा छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराणी ताराराणी यांनी कान्होजी आंग्रे यांचा एकंदर पुढचा जो काही प्रवास होता, त्यांचं जे पराक्रम होता तो पाहून त्यांना सरखेल ही पदवी दिली आणि कान्होजी आंग्रे हे सरखेल कान्होजी आंग्रे झाले. त्यामुळे सुवर्णदुर्गामुळे, सुवर्णदुर्गावर झालेल्या या संग्रामामुळे कान्होजी आंग्रे यांचा उदय झाला आणि पुढे जाऊन हे कान्होजी आंग्रे सरखेल कान्होजी आंग्रे झाले. तर सरखेल कान्होजी आंग्रे यांचा उदय आणि suvarndurg असे दोन्ही सुवर्णक्षण आता आपण अनुभवले. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे जरूर कळवा. व्हिडिओ थोडा घाईत झाला असेल कारण अवघा अर्धा तास आपल्याला शूटसाठी होता, मात्र तो पूर्ण केलेला आहे आणि आपण सुद्धा वेळेत पोहोचलेलो आहोत. बोट आलेली आहे आणि आपण निघतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि प्रेम करत राहा. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.